या शरद पवारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. या दीपकाचं करायचं काय?
त्याला व्यवस्थित जाऊ द्या.
या भडकाऊ सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. या भडकाऊ सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. हर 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 महादेव.
एक मराठा, निकृष्ट पुतळा बांधून छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या सरकारचा, निकृष्ट पुतळा बांधून महाराष्ट्राची मान खाली घालवणाऱ्या सरकारचा अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही? बडे दादा जरांगे पाटलांचा, बडे दादा जरांगे पाटलांचा.
जय शिवराय. आज सबंध महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं जे वादळ पेटलेलं आहे, या वादळाला आज रोजी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची जी मागणी आहे की मराठ्यांना 50%च्या आतून OBC मधूनच आरक्षण मिळावं, या मागणीचा सत्ताधाऱ्यांकडून खेळ खंडोबा होत आहे. आणि त्याच्यातच आणखीन एक सत्ताधाऱ्यांसाठी साखरेचा खडा म्हणल्यासारखं सबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमच्या सबंध महाराष्ट्राचाच नव्हे तर अखंड भारताचा स्वाभिमान असणाऱ्या महाराजांचा पुतळा मालवण येथे कोसळला. त्या पुतळ्याचं काम आपटे नावाचा ज्या शिल्पकारानं केलं त्या हरामखोराला आम्ही एकच सांगू इच्छितो की तुझी लायकी नसताना तो पुतळा बनवला आणि पुतळ्यावर जाणून बुजून तू महाराजांच्या कपाळावर जी जखम दाखवली ती जखम तुझ्या आज्या पंजाकडून झाली म्हणून तू दाखवली, परंतु तुझा आणि तुझ्या आज्या पंजाचा इतिहास काळापासून मराठे बंदोबस्त करतच आलेले आहेत आणि इथून पुढे देखील तुझ्या पिलावळाचा मराठ्यांकडून जाहीर असा बंदोबस्त केला जाणारच आहे. सत्ताधाऱ्यांना मी एक सांगू इच्छितो की नौदलाने तुम्हाला वारंवार सांगितलेलं होतं, बांधकाम विभागाने तुम्हाला वारंवार रिपोर्ट केलेलं होतं, तरी पण आपण या पुतळ्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं. त्यावेळेसचे जे सांस्कृतिक मंत्री होते सुधीर सुधीर मुनगंटीवार त्यांचा अट्टहास का होता की त्यांनी आपटे नावाच्याच गुत्तेदाराला या पुतळ्याचं काम करण्याचं गुत्त दिलं, त्याच्या मागे त्यांची टक्केवारी किती होती हे देखील एकनाथ शिंदे यांनी जाहीर करावं, देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करावं, अजित पवार यांनी जाहीर करावं. आणि इथून पुढं जर मराठ्यांच्या भावनाचा जर असा खेळ खंडोबा जर करत असाल तर मराठा समाज तलवार चालवायला विसरलेला नाही, तुमच्या घरात घुसून तुमच्यावर वार करीन. आणि तुम्ही महाराजांच्या कपाळावरची जखम दाखवली, इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या छाताडावर झाले.